कवितेचं शीर्षक आहे विहीरभूल. उफाड्याची मुसमुसती देखणी पोर, गरीब आईबापाच्या जीवाला घोर. उफाड्याची मुसमुसती देखणी पोर, गरीब आईबापाच्या जीवाला घोर. पुरता फुलण्यापूर्वीच तिच्या तनामनाचा मोर, गळ्यात दावं घालण्याच्या प्रयत्नात अवघे थोर. या दावणीसनं त्या दावणीला नेऊन बांधावी शेरी, तितक्या सहज लग्न उरकून सासरी पाठवून दिली बाळी. हळद ओली बावरी नववधू ते साऱ्यांच्या हुकुमाची ताबेदार. नवथर वेल्हाळ जवानी ते कळाहीन निस्तेज शरीर. डोळ्यातली बिलोरी स्वप्न ते विझत गेलेली थंड नजर. अंगांगातून खेळणारी वीज ते जगण्यालाच लागलेली कसर. पाकळ्या मिटून घेत राहिलं गुमान देखणं गवत फुल. दिसामासानं मरत राहिलं अंतरातलं स्वच्छंद मूल. ओठ मिटून सोसत राहिलं मुकाट सगळ्या कळा. जखम खोल अजून अबोल सोसत सगळ्या झळा. नाच ग घुमा कशी मी नाचू, प्राण आले कंठा किती मी नाचू, ओढे ना हा गाडा कधी मी नाचू, सोसवेना मारा काग मी नाचू, ऐकवेना हाका कुठं मी नाचू, नाच ग घुमा नाच नाच नाच, पाण्यात पाण्यात पाण्यात. गोल गोल राणी एवढं एवढं पाणी, एवढं एवढं पाणी, दुनिया की कहानी, दुनिया की कहानी, बात है पुरानी, बात है पुरानी, सो जा दीवानी, सो जा दीवानी, निंदिया सुहानी, निंदिया सुहानी, गोल गोल राणी. सकाळच्या उबदार शांततेला चिरत जाणारी एक तीव्र किंकाळी आणि त्या किंकाळीला फुटलेली रडगाण्यांची लव्हाळी. निस्ती गप गप बसायची, हिर जवळ करल वाटलं नाही. माझ्याबरोबर ग होती काल, डोसक्यात असलं काय चाललंय कळलं नाही. टळटळत्या उन्हात कुठं निघाली म्या विचारलं बी, पर एक नाही आणि दोन नाही. नजर समोर रोखून गप गुमान बया लगालगत चालतच राहे. सगळ्यांना ऐकू येतोय डोळ्यासमोर पोरीचं मरण पाहावं लागलेल्या आईबापाचा आक्रोश. सुख फुंकणाऱ्या तुला सुचलेल्या या अवदसेवर भरभरून टीका. घरादाराची पोरांची जिम्मेदारी अंगावर पडलेल्या बिचाऱ्या नवऱ्याचं एकटेपण. काहीच न उमजून भोकाड पसरणारी कच्ची बच्ची.
माझ्या डोळ्यासमोर मात्र नाचतायत तुझे घट्ट मिटले ओठ, गच्च बंद केलेले कान, निर्धाराने पडणारी पावलं, जीव घेणी विहीर भूल आणि पाण्यावर शांत तरंगणारं देहभूल. एवढ्यात आटला का ग भवमायेचा लळा? म्हणून वाटला आदिम विहिरीचा जिव्हाळा. विहिरीचा तळ गाठता गाठता थरथरलं नाही का ग तुझ्या मनाचा तळ? उरीच्या हिरव्या शार जखमा सामावल्या का पाण्यात भळभळ? कोरडे ठक्क तुझे डोळे जलमायेत वाहिले का घळघळ? तुझ्या उरातच दबलेली आणि तुझ्या सोबतच संपलेली, समजली का तिला खळबळ? कुणा कुणाला ऐकू येत नाहीत आपल्या आर्त हाका, म्हणून पिढ्यानपिढ्या विहीर जवळ करत आल्यात का बायका? कुणा कुणाला ऐकू येत नाही आपल्या आर्त हाका, म्हणून पिढ्यानपिढ्या विहीर जवळ करत आल्यात का बायका? डोळ्यांदेखत संपवून गेली एक अबोल कहाणी, डोळ्यांदेखत संपवून गेली एक अबोल कहाणी, पाण्यावरती लहरत गेली एक अबोध विराणी, एक अबोध विराणी. धन्यवाद.